जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. अथर्व सुदामे नावाच्या कॉन्टेंट क्रिएटरने एक व्हिडिओ बनवली. हिंदू मुस्लिम एकतेवरती व्हिडिओ होती. गणेशाचं आगमन झालेलं आहे, बाप्पांचं आगमन झालेलं आहे, त्याच्या संदर्भात ती व्हिडिओ होती, ज्यामध्ये हिंदू मुस्लिम एकता, भाईचारा वगैरे हा संदेश दिला होता. हिंदुत्ववाद्यांनी आक्षेप घेतल्यानंतर सुदामेंनी माफी मागून तो व्हिडिओ डिलीट केला. पण विषय इतक्यात थांबला नाही. पुरोगाम्यांना नवीन बाप भेटला सुदामे नावाचा. कालपर्यंत हे पुण्यातल्या पेठेतलं ब्राह्मणाचं पोरगं अचानकच पुरोगाम्यांचा बाप बनून पुढे आलं आणि तथाकथित बुद्धिजीवी स्वयंघोषित, त्याच्यातले काही वकील म्हणवणारे असीम सरोदेसारखे लोक पुढे आले. यांचं इतिहासाचं ज्ञान अगाध आहे, त्याच्यावर आपण बोलू नंतर. आणि हे अगाध इतिहासाचं, डेमोग्राफीचं, जिओग्राफीचं, सायन्स, सगळ्या जगभराचं ज्ञान असलेले, कायदा विदा सगळ्याचं ज्ञान असलेले एक चॅलेंज देऊन म्हणतात की परत अपलोड कर, कोण काय करते बघून घेऊ. मग त्यांनी राजसाहेबांना फोन केला, मराठी मुसलमान वगैरे जागृत होईल या अपेक्षेनं. हिंदुत्ववाद्यांनी विरोध केला असा शब्द वापरणं चुकीचा ठरेल. वास्तवाचं भान असलेल्या रॅशनल, वास्तववादी दृष्ट्या आणि जागरूक नागरिकांनी विरोध केला असं म्हणणं जास्त योग्य असेल. ते कसं आणि का हे सुद्धा आपण बघू. पण खाज आणि मस्ती हा प्रकार या कॉन्टेंट क्रिएटरमध्ये असतो. 30-30 सेकंदाचे कॉन्टेंट क्रिएट करणारी ही पोरं प्रसिद्धीसाठी कुठल्याही स्तराला जाऊ शकतात. म्हणजे लोकांच्या भावनांशी खेळायत, काही भावना बिवना काही नाही, यांना फक्त काय पाहिजे की कशाला व्ह्यूज येतील आणि ते काही ते करायला बसतात. मग तो डॅनी पंडित आला, त्याने परत चॅलेंज म्हणून परत असा व्हिडिओ केला. आणि महाराष्ट्रातली ही पीसी जनता, यांना काही देणे घेणे नाहीये. कसबा गणपती मानाचा गणपती म्हणून निघतो. त्याच्या आधी सार्वजनिक गणपतीमध्ये भाऊसाहेब रंगारी यांचा गणपती निघाला काही वर्ष, आणि नंतर परत ती संरचना करण्यात आली आणि मानाचा गणपती म्हणून कसबा गणपतीकडे तो मान देण्यात आला. का? त्याला दंगलीची पार्श्वभूमी होती. दारूवाला पूल जो आहे पुण्यातला, तिथे दंगल झाली. इंग्रजांच्या काळापासून, म्हणजे देश आमचा, धर्म आमचा, सण आमचा, उत्सव आमचा, बाप्पा आमचा, आणि तुमच्या पोटात दुखणारे तुम्ही कोण रे? एक स्वतःचा स्वतंत्र देश घेऊन बाहेर पडलेली लोक, आणि ते पडल्यानंतर ही मोपल्याचं बंड असो की नोआखाली असो किंवा इतरही ज्या घटना पार्टिशनच्या वेळेस घडल्या तेव्हा लाखो करोडो हिंदूंची कत्तल करणारी लोक कृती दिवसानंतर, ज्याला डायरेक्ट ॲक्शन डे म्हटलं गेलं, मुस्लिम लीगच्या आदेशाखाली जे शेकडो लाखो करोडो हिंदूंच्या कत्तली झाल्या, आया बहिणींचे बलात्कार झाले, त्यानंतरही माझ्या समाजाच्या ह्या लोकांना अजूनही अक्कल आलेली नाही आहे की मानाच्या गणपतीची पद्धत सुद्धा मुसलमानांनी गणपतीच्या मिरवणुकीवर आक्रमण केल्यानंतर सुरुवात झालेली आहे. फार त्यांना बंधुप्रेम भाव तो दाटून येतोय. आज जे दाटून येते ना, उद्या फाटून हातात येईल. जर का या डेमोग्राफीचा यांनी विचार केला बदलत्या, 8 राज्यांमध्ये हिंदू अल्पसंख्याक झालाय, का झालाय? ज्या ठिकाणी मुसलमानांची संख्या वाढते त्या ठिकाणच्या हिंदूंची अवस्था कैरानाच्या हिंदूसारखी होते. कशा कशाला नाकारणार? काश्मीर फाईल्सला नाकारलाय, बंगाल फाईल्सला नाकारलाय, कशा कशाला नाकारणार तुम्ही? लातूरमध्ये 300 एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने ताबा केलाय शेतकऱ्यांच्या. कुठलाही शेतकऱ्यांचा नेता पुढे आला नाही. कुठल्या कुठल्या गोष्टीला नाकारणार आहात तुम्ही? एक उदाहरण दिलं ना की कमेंट बॉक्समध्ये एक अब्दुलची अवलाद आहे, त्याच्या फार बुळाला मिरच्या झोमतात पळगा बोरिवलीचं. अरे काय सारखं सारखं पळगा बोरिवली, काय सारखं? अरे त्या पळगा बोरिवलीला इसीस कंट्रोल करताय भडव्या. तुला अब्दुल बद्दल इतकी सहानुभूती कशी काय निर्माण झाली की मुंबईजवळ एक गाव आहे, त्या गावाला इसिस कंट्रोल करतंय, तिथे आतंकवादी ऍक्टिव्हिटीज होत आहेत. पुण्यात ब्लूमिंग बेल नावाच्या स्कूलमध्ये आतंकवादी ट्रेनिंग सेंटर चालतं. ससूनचा एक प्रतिष्ठित प्रतिथयश डॉक्टर इसिसचा एजंट निघतो. NIAच्या कारवाईमध्ये कित्येक साऱ्या गोष्टी, PFIचे कित्येक पोरं आज डायरेक्ट टेररिझममध्ये इन्व्हॉल्व आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूने घडत असताना तुम्हाला कुठला भाईचारा सुचतो रे? आणि हे बुद्धिजीवी सरोदेसारखी लोक, चारानीची अक्कल नसलेली, याचं जे इतिहासाचं ज्ञान, या साहेबांचं म्हणणं आहे की बाबा कुंभमेळा याचं शाही स्नान अकबरानं सुरू केलेलं आहे. आणि दाखला देतो त्या निरंजन टकलेचा. या टकलेजवळ कुठलाच दाखला नसतो. हे अगाध ज्ञान घेऊन कायमस्वरूपी जिहादी वृत्तीला खतपाणी घालणारे आणि त्याची पाठराखण करणारे हे जी ही जमात माझ्या देशामध्ये आहे. गणपतीच्या संदर्भातल्या दंगली ही काही नवीन गोष्ट नाहीये. खास करून गणपतीच्या दंगलींबद्दल आज आपण बोलू की ह्या पूर्वापारपासून म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाल्यापासून गणपतीच्या संदर्भातल्या दंगली सुरू आहेत. हा देश हिंदूंचा, हा देश हिंदू बहुल. मुस्लिम लीगने डायरेक्ट ॲक्शन डे नंतर ज्या पद्धतीने इथे ॲट्रॉसिटीज, जे अन्याय अत्याचार केले या देशामध्ये, फाळणीच्या वेळी, पार्टिशनच्या वेळी ज्या पद्धतीने इथे हिंदूंची कटाई झाली, ज्या पद्धतीने इथला हिंदू कापला गेला, त्यानंतर या रक्तरंजित पार्श्वभूमीवर एक स्वतंत्र देश ज्या लोकांना मिळाला, त्यांनी त्यांचा मजहब घेऊन तिकडे बोंबलत जायच्या ऐवजी परत याच देशामध्ये राहून आम्हाला गुलालाचा त्रास होतो, आम्हाला मिरवणुकीचा त्रास होतो, मुस्लिम बहुल भागांमधून मिरवणूक जाणार नाही, या वेगवेगळ्या असंख्य कारणांच्या नावाने कायमस्वरूपी गणपतीच्या मिरवणुकीवर दगडफेक करून ज्या दंगली घडून आणलेल्या आहेत, लाजा वाटत नाहीत का तुम्हाला भडव्यांनो, की एवढी उदाहरणं डोळ्याच्या समोर असताना, एवढ्या दंगली डोळ्याच्या समोर असताना आपण हिंदू मुस्लिम एकतेचे गोडवे गातोय? हे एकतर्फी प्रेम, हे एकतर्फी गोडवे आम्ही कधीपर्यंत गाणार आहे? या अथर्व सुदामेला, या असीम सरोदेला, असीम सरोदे बाजूला ठेवू 2 मिनिटं, किंवा त्या डॅनी पंडितला, यांना जर का बसून माझ्यासमोर जर का चार इतिहासाचे संदर्भ विचारले, गोष्टी विचारले, तुम्हाला काय काय नॉलेज असेल या पोरांचं? गाडीच्या छतावर चढून अंगविक्षेप करून नाचण्याच्या एवढं सोपी आहे का आपल्या देशाचा इतिहास, आपल्या देशाची बदलती डेमोग्राफी, आपल्या देशामध्ये जे चाललेलं आहे सध्या किंवा संपूर्ण जगामध्ये जे चाललेलं आहे? आपल्याला एक गोड एक वाक्य फेकलं जातं, ये तो सब सियासतदानों ने बनाया है, हे सगळं राजकारण्यांनी बनवलेलं आहे, हे तर पॉलिटिशियन्स आहेत की त्यांच्या सत्ता संघर्षासाठी हिंदू मुस्लिम बदनाम होत असतात. अच्छा, इथे संघ भाजप करतोय, इथे पॉलिटिशियन्स करतायत, आणि मग श्रीलंकेत कोण केलं? काही दिवसांपूर्वी श्रीलंकेमध्ये ब्लास्ट झाले होते ना, आणि मग तिकडे नॉर्वेमध्ये कोण करतंय, स्वीडनमध्ये कोण करतंय? मुसलमान जेव्हा यहुद्यांसोबत राहतो तेव्हा त्याला त्रास असतो, त्याच्यावर यहुदी अन्याय करतात. मुसलमान जेव्हा याजदी लोकांसोबत राहतो तेव्हा त्याला त्रास होतो, त्याच्यावर याजदी अन्याय करतात. मुसलमान जेव्हा ख्रिश्चन लोकांसोबत राहतो तेव्हा ख्रिश्चन त्यांच्यावर अन्याय करतात, तिथे त्यांना त्रास होतो. मुसलमान जेव्हा हिंदूंसोबत राहतो तेव्हा हिंदू त्यांच्यावर अन्याय करतात, त्यांना त्रास होतो. ते चार्ली हेब्दोवर हल्ला करतात, ते जगभरात सगळीकडे बॉम्बस्फोट करत फिरतात. बोको हराम असो, इसिस असो, हमास असो, कशा पद्धतीने हे लोकांच्या कत्तली करतात. व्हॉट्सअपच्या काळाच्या पूर्वी एक काळ होता जेव्हा यांनी कत्तल केलेले व्हिडिओज, तेव्हा AI नव्हतं, एवढं प्रगत तर बिलकुलच नव्हतं, तेव्हा कुठे आरीनं कापतायत, कुठे चेनसॉ मशीननं ते कापतायत, कुठे कुठे भाजतायत लोकांना, अशा पद्धतीचे इसिसचे व्हिडिओ मी प्रत्यक्ष पाहिलेले आहेत. तेव्हाच्या बऱ्याचशा माझ्या जनरेशनच्या बऱ्याचशा लोकांनी पाहिलेले आहेत. कुत्ते की मौत मारतात ते लोकांना धर्माच्या नावाखाली, मजहबच्या नावाखाली. या मजहबच्या नावाखाली मारणाऱ्या लोकांचे हस्तक आमच्या देशामध्ये आहेत. सगळ्या गोष्टी आमच्या डोळ्याच्या समोर असून तुमचं हे जे एकतर्फी गुलुगुलू प्रेम चाललेलं आहे, सुज्ञ जागरूक नागरिकाच्या डोक्यात जाणार ना बाळा ही गोष्ट. अरे त्या गणपतीची मिरवणूक तुम्हाला चालत नाही, तिथे तुम्ही दगडफेक करता आणि तुम्ही घरात घुसून तिथं आरत्या वगैरे करताय आणि मुसलमान ते हे विकतोय, ही गोष्ट आम्ही का सहन करावी? हे जे ही चाललंय याच्यामध्ये सगळेच मुसलमान तसे नसतात, काही खूप चांगले असतात, अर्थातच 100% प्रत्येक ठिकाणी चार चांगले मुसलमान असतात. पण हा संदेश तुम्ही दुतर्फा द्या, हा एकतर्फी देऊ नका. तो म्हणतोय ना की बाबा तुला माझ्यापासून गणपतीचा काही त्रास आहे का, तू मुसलमान विचारतो अथर्व सुदामेला, आता अथर्व सुदामेला त्याच्यावर सांगावं त्रास तुम्हाला, त्रास तुम्हाला आमच्या मिरवणुकांचा. आम्ही तर सर्व व्यापक आहोत, आम्ही सगळीकडे अल्ला देवे अल्ला दिलावे, आम्ही तर सगळीकडे विठ्ठलाला शोधतो. आम्हाला शेख मोहम्मद पण चालतो, आम्हाला के के मोहम्मद पण चालतो, आम्हाला अब्दुल कलाम पण चालतात, आम्हाला तर किती किती सारे नावं आपण त्याच्यामध्ये ऍड करू. अशफाकुल्ला खान पण चालतात. तुम्हाला आम्ही चालतो का? त्याला थोडं गिल्ट दे ना, तू कसं करू शकतो का नाही? याचं चॅनल बंद होईल ना, याला घरात घुसून मारतील, याला पोलीस उचलतील. वास्तव दाखवणे, सत्य दाखवणे, जेव्हा आपण सत्य दाखवायला सुरुवात करू दुतर्फा, मग त्याला थोडं खजील वाटतं आणि मग तो म्हणतो की नाही, हे दोन्हीकडून असलं पाहिजे, हा सलोखा दोन्हीकडून असला पाहिजे, मशिदींमध्ये सुद्धा गणपती बसले पाहिजेत, खालिद का शिवाजी मशिदीमध्ये सुद्धा गेला पाहिजे, तिथे सुद्धा महाराजांचे फोटो लागले पाहिजेत, पण तिथे ला इलाहे इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह चालतं. सलमान खानने एक रील टाकलेली आहे गणपतीला ओवाळणी करताना, गणपतीची आरती करताना, त्याच्या खालच्या कमेंट वाच. या अथर्व सुदामेने आणि डॅनी पंडितने डोळे उघडे करून ते कमेंट वाचावे. किती सहिष्णू लोक आहेत ते तुम्हाला तिथं दिसून येईल. हिंदूंच्या सहिष्णुतेचा अतिरेकी गैरफायदा घेणारे हे कॉन्टेंट क्रिएटर आणि यांना डोक्यावर घेणारे आपल्यासारखी लोक, म्हणजे तुमच्यासारखी लोक, लाजा वाटल्या पाहिजेत. माझ्या देशामध्ये या मनोरंजनाचा जो खालावलेला दर्जा आहे, रील स्टार आपल्या देशावर राज्य करतील. आपल्या देशावर भविष्यामध्ये एखादा रील स्टार पंतप्रधान होणार आहे, हा, नाही तर एखादा पप्पूला तर बरं ते लयच डोक्यावर घेतलेला आहे. किंवा असल्या चुतिया लोकांनी जर का माझा देश चालवायचा आहे, यांनी जर का कॉन्टेंट बनवायचं आहे आणि यांनी जर का समाजामध्ये ते पसरवायचं आहे, तर मग अभ्यास कशाला करायचा? मग कशाला डेमोग्राफिकल स्टडीज करायचे, कशाला जिओग्राफिकल स्टडीज करायचे, कशाला आपल्या स्पिरिच्युअल स्टडी करायचा, कशाला आपल्या दर्शनशास्त्राकडे बघायचं, कशाला फिलॉसॉफीकडे बघायचं, कशाला आमच्यासारख्या लोकांनी रात्र रात्र बसून अभ्यास करायचा? काय गरज आहे याची? आम्ही सुद्धा कंबरा हलवल्या, रील बनवल्या की झालो ना आम्ही पण स्टार. अरे तो कन्हैया मारला गेला, एक टेलर यांनी मारला, कापून टाकला. उदयपूरच्या त्या घटनेवर चित्रपट बनवला, पण त्या चित्रपटावर सुद्धा बंदी आणणारा आमचं जर का या देशामध्ये वातावरण निर्मिती झालेली असेल, त्या अशा वातावरणामध्ये हे सलोख्याचे रील्स बनवणे, हे प्रेम असं उतू जाणे, एकामेकाचे मुके घेणं, अरे तुम्ही घरात बसून काय करायचं ते करा ना, पण समाजामध्ये तो तुम्ही चुकीच्या पद्धतीचा संदेश देताय. समाजामध्ये हा एकोप्या, माझं म्हणणं कसं आहे, गोड आहे, छान आहे, चांगला आहे म्हणून तुम्ही खोटंही पचवाल का? त्याला काहीतरी आधार असला पाहिजे ना. सत्य घटनेवर आधारित ते डॅनी पंडितने तशी रील टाकली. अरे 50 गोष्टी आहेत अशा, मुसलमानांनी आमच्या घरातून आरत्या केलेल्या आहेत. पण याचा अर्थ तुम्हाला दुसरी बाजू, तुमच्या ह्या एका गोड गोड तुमच्या त्या रीलमुळे जी दुसरी बाजू झाकल्या जाते, समाज जो गाफील होतो, समाज जो ज्याला म्हणतात की बाबा याच्यामध्ये मदिना करार असतो, याच्यामध्ये अलतकिया असतं, याच्यामध्ये जिहाद असतं, हिजरत असतं, कशाचाही काळीचं नॉलेज आहे का आम्हाला? एक तर IPSच नडली होती बाबा आमच्या एका भाऊसोबत की म्हणे नाही नाही शक्यच नाही, कुराणमध्ये असं लिहिलेलंच असू शकत नाही. भाऊंनी कुराण जागेवरच काढून ठेवलं, आयती दाखवल्या, मग म्हणे ऐसा कैसा हो सकता है, मैंने तो कभी पढ़ा ही नहीं. अरे भारतात सर्वाधिक पाऊस कुठं पडतो याच्यामुळे तुम्हाला तिथं बसवलंय का ते माहित आहे म्हणून? समाजाचा आपल्याला अभ्यास असला पाहिजे ना, यांच्या मानसिकतेचा अभ्यास असला पाहिजे ना. एवढं आपले हिंदू मुसलमान प्रेम उतू जात आहे, तर अफजल खान फाडतानाचं पोस्टर लावल्यानंतर आम्हाला का राग येतो? संभाजीनगर हे छत्रपती संभाजीनगर नाव केल्यानंतर आम्ही स्वाक्षरी मोहीम का घेतो की औरंगाबादच नाव राहिलं पाहिजे म्हणून? आम्ही या देशामध्ये घडत असलेल्या बऱ्याचशा गोष्टींना का विरोध करतो? उदयपूर फाईल सारख्या चित्रपटांना आम्ही का विरोध करतो? काश्मीरमधल्या घटनेला आम्ही का विरोध करतो? त्यांना आम्ही समर्थन का देत नाही की तिथे जे घडलंय ते चुकीचं घडलंय म्हणून?
का आम्ही प्रत्येक वेळी मुसलमानांनी केलेल्या कुठल्याही दुष्कृत्याचं समर्थन करायला पुढे येतो? कधी त्याला आम्ही विरोध का करत नाही? का आम्हाला असं वाटलं नाही की बाबा मंचरमध्ये ज्या मुलीसोबत लव जिहाद झाला तो व्हिडिओ समोर आला, हृदयद्रावक व्हिडिओ होता, किंवा श्रद्धा वालकर सोबत जे घटना घडली ती एक अत्यंत वाईट घटना होती, या विषयांवर आम्ही कॉन्टेंट बनवावं, या विषयावर आम्ही व्हिडिओ करावा, रील करावं, तेवढी तुमच्या बुडामध्ये दम आहे का? त्या विषयावर आम्ही भाष्य करू शकतो का? अशा हजारो गोष्टी आपल्या पुढे आहेत, अशा लाखो गोष्टींवर आपण भाष्य करू शकलो असतो, त्याच्यावर रील बनवू शकलो असतो. पण आपला फक्त हिंदू समाजच सहिष्णू आहे, तो काहीही सहन करू शकतो, त्याला काहीही फेकून मारू शकतो आपण, त्याला कशाही पद्धतीने आपण वापरू झुकू शकतो, आपण चॅलेंज घेऊ शकतो, कारण की हिंदू समाजाला झुंडशाही करायला जमत नाही. ही जर का आपल्या याची जर का आपल्या लोकशाहीची जर का ही व्याख्या असेल, डेमोक्रेसीची जर का ही व्याख्या असेल आपल्या, की बाबा या देशामध्ये डेमोक्रेसीचा अर्थ झुंडशाही आहे, झुंडीनं जे लोक जाऊन कत्तली करू शकतात, जे लोक आंदोलन करू शकतात, जे लोक जाम करू शकतात, जे लोक देश थांबवू शकतात, अशा लोकांपुढेच जर का हे प्रशासन झुकणार असेल किंवा हे कंटेंट क्रिएटर यांना घाबरणार असतील, तर हिंदूंना आता झुंडशाहीची ट्रेनिंग द्यायला सुरू करावं लागेल. कारण की सरकार हे प्रशासन आपल्या बाजूने तितक्या ठामपणे उभं राहू शकतं असं तर काही चित्र दिसत नाहीये. किंवा अशा पद्धतीने जी लोक सत्य घटनांवर किंवा सत्य माहितीच्या आधारे कॉन्टेंट बनवतात अशा लोकांना कुठल्या पद्धतीचं समर्थन असताना दिसत नाहीये, अशा लोकांना पकडून जेलमध्येच घातलं जाते. ही सगळी उलटी गंगा वाहती आहे. ही उलटी गंगा सरळ करण्यासाठी आपल्याला आपलं सगळं काही हातात घ्यावं लागेल, नाहीतर या देशाला ती वेळ दूर नाही आहे की या देशाचा मुख्यमंत्री सुद्धा एखादा रील स्टार असेल महाराष्ट्राचा आणि पंतप्रधान एखादा कंबर हलवणारा तिथं बसलेला असेल. आणि असं होतंय. हे जर का सोशल मीडियात जर का देश चालवत असेल आणि झुंडशाही जर का देश चालवत असेल तर या जोकरांच्या हातामध्ये यांचं काय ते सल्लागार असीम सरोदे असेल, डॅनी पंडित असेल मुख्यमंत्री, यांना असं अथर्व सुदामे असेल पंतप्रधान, ही परिस्थिती यायला वेळ, आज आपण हसतो या गोष्टीवर, पण ही परिस्थिती येणार भविष्यामध्ये. जर का पप्पू सारख्या माणसाला जर का आमच्या देशामध्ये नेता मानला जात आहे आणि ह्या 50 वर्षाच्या 55 वर्षाच्या म्हाताऱ्याला जर का युवा नेता संबोधलं जात आहे तर भविष्यामध्ये आमचा देश हे रील स्टार चालवतील यामध्ये काही दुमत नाही. कारण की हिंदू हा झोपलेला आहे, त्याला जागरूक करण्याचं काम जे लोक करतायत त्यांच्या पाठीशी जागरूक हिंदूने सक्षमपणे उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या समर्थनार्थ पुढे आलं पाहिजे, त्यांना पाहिजे तसं सहकार्य केलं पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.